दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी ज्या राष्ट्रवादी पक्षानं राजेश पाटील यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले होते त्यांनाच आता पाय उतार करण्याची तयारी शरद पवार गट करतोय. गेली तीन टर्म राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणारा chandgad विधानसभा मतदारसंघ यंदा शरद पवार आपल्याकडेच ठेवतील की अजित पवारांना तो मिळू शकतो? राजेश पाटलांना आमदारकी कायम राखणं अवघड होईल का? काय आहे chandgad विधानसभा मतदारसंघाचं गणित, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, tod मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीज मध्ये आपलं स्वागत. संपूर्ण chandgad तालुका, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्याचा काही भाग मिळून हा मतदारसंघ बनलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील सगळ्यात शेवटचा तालुका म्हणजे chandgad. आजही हा विकासापासून दूर आहे. तसा हा मतदारसंघावर राष्ट्रवादी, काँग्रेस, जनसुराज्य यांचं वर्चस्व राहिले. या मतदारसंघातील गटातटाचं राजकारण हे नेहमी चर्चेचा विषय ठरतं, जे दोन हजार एकोणीस ला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालं. मी उल्लेख केला त्याप्रमाणे राजेश पाटील यांना अवघ्या चार हजार तीनशे पंच्याऐंशी मतांनी विजयी झाला. त्यांना पंचावन्न हजार पाचशे अठ्ठावन्न मतं मिळाली होती. तर देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जाणारे आणि भाजपमध्ये बंडखोरी केलेले शिवाजीराव पाटील यांना एकावन्न हजार एकशे त्र्याहत्तर मतं मिळाली होती. आप्पी पाटील अर्थात विनायक पाटील यांना त्रेचाळीस हजार नऊशे त्र्याहत्तर मतं मिळाली होती, ते तिसऱ्या क्रमांकावर होते. शिवसेनेच्या संग्रामसिंह कुपेकर यांना तेहतीस हजार दोनशे चौदा मतं मिळाली होती. भाजपाचे सहकार क्षेत्रात मोठे नाव असलेले अशोक चराटी हे ऐनवेळी जनसुराज्य शक्ती पक्षाकडून उभे राहिले, त्यांना बारा हजार सातशे मतं मिळाली होती आणि यामुळेच भाजपाचे शिवाजी पाटील यांच्या विजयाचं गणित बिघडलं होतं असं सांगितलं जातं. राजेश पाटील chandgad तालुक्याचे अर्थात मतदारसंघाचे आमदार नरसिंहराव पाटलांचे चिरंजीव म्हणून शरद पवारांनी त्यांना राष्ट्रवादीची उमेदवारी दिली होती. गडहिंग्लज तालुक्याची संपूर्ण राष्ट्रवादीची टीम राजेश पाटलांना निवडून आणण्यासाठी काम करत होती. chandgad तालुक्यात राष्ट्रवादीला मतं कमी पडली, पण गडहिंग्लज तालुक्याकडून राष्ट्रवादींच्या मतामुळे राजेश पाटील आमदार झाले असं सांगितलं जातं. अगदी निसटता क्रमांकाने राजेश पाटलांचा विजय झाला. पण याच राजेश पाटलांनी राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवारांना साथ देणं पसंत केलं आणि हाच निर्णय chandgad च्या शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना आणि मतदारसंघातील काही नागरिकांना रुसला नाही आणि म्हणूनच आता त्यांच्या विरोधात लढण्यासाठी तगडा उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट शोधत आहे. शिवाय या भागात मोठ्या संख्येने असणाऱ्या काजू उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आमदार पाटील यांनी पुरेशी मदत केली नसल्याने त्यांच्यामध्ये नाराजी आहे. कुपेकर घराण्याची भूमिका देखील या ठिकाणी महत्त्वाची ठरते. शरद पवारांनी विधानसभेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब कुपेकर यांचे जवळचे संबंध होते. कुपेकर यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीसाठी संध्यादेवी कुपेकर यांना उमेदवारी देण्यात आली. त्यावेळी संध्यादेवी यांनी तीस हजार मतांनी विजय मिळवला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत देखील त्या आमदार झाल्या आणि निवडून आल्या. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र संध्यादेवींनी काही कारणास्तव विधानसभा निवडणूक लढवण्यास असमर्थता दाखवली आणि त्यामुळेच राजेश पाटील यांना उमेदवारी देऊन त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी ही देखील संध्यादेवींच्यावर टाकण्यात आली होती.
राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर कुपेकर यांनी शरद पवारांसोबतच राहणं पसंत केलं. यंदा महाविकास आघाडीकडून कुपेकर दाम्पत्यांची कन्या नंदिनी बाभुळकर यांना उमेदवारी देण्याची देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. यातच दुसरं नाव म्हणजे विनायक पाटील अर्थात अप्पी पाटील. दोन हजार एकोणीसला chandgad विधानसभा मतदारसंघात मागील विधानसभा निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असणारे विनायक ऊर्फ आप्पी पाटील यांनी काँग्रेसमध्ये काही महिन्यांपूर्वी प्रवेश केला. शिवाय नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शाहू महाराज छत्रपती यांना त्यांनी पाठिंबा दिलाय. तसेच गोपाळराव ही सध्या काँग्रेसमध्येच आहेत, त्यामुळे मतदारसंघाची अदलाबदल करून या जागेवर काँग्रेसकडून दावा केला जाऊ शकतो. आता आघाडी हा पेच कसा सोडवणार हे पाहणं महत्वाचं आहे. शिवाय दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे हे देखील राजकारणात एंट्री करू शकतात. या भागात अर्थात chandgad मध्ये नेहमीच गटबाजीचं राजकारण होत राहिले. दोन हजार एकोणीसला मोठ्या प्रमाणात हे पाहायला मिळाले. यंदा देखील विरोधात उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस आघाडीतून अप्पी उर्फ विनायक पाटील, नंदिनी बाभुळकर, सुनील शिंत्रे, गोपाळराव पाटील, विलास पाटील, डॉक्टर रियाज शमनजी आणि विद्याधर गुर्बे हे सगळे इच्छुक आहेत. आता यातील कोणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडते हे पाहावं लागणार आहे. आणि या गटातटाच्या राजकारणात आगामी विधानसभा निवडणुकीला कसं होणार, कोण कोणासोबत राहणार यावरही बरंच गणित अवलंबून असणार आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? राजेश पाटील आपली आमदारकी कायम राखतील का? कोण असेल chandgad चा पुढचा आमदार? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी tod मराठीच्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.